युवा रक्तदाता संघटना आणि सामाजिक बांधिलकीच्या आक्रमक पवित्र्यानंतर सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात फिजिशियन पदावर ऑन कॉल पद्धतीनं डॉक्टर अभिजित चितारी आणि डॉक्टर मुकुंद अंबापूरकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर ऐवळे यांनी त्यांचं रुग्णालयात स्वागत केलं. पाहूया. सावंतवाडी येथील युवा रक्तदाता संघटना सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानच्या आक्रमक पवित्र्यानंतर उपजिल्हा रुग्णालय सावंतवाडी येथे फिजिशियन पदावर ऑन कॉल पद्धतीनं डॉक्टर अभिजित चितारी व डॉक्टर मुकुंद अंबापूरकर यांना नियुक्ती आदेश देण्यात आले आहेत. एक मे महाराष्ट्र दिनी हे दोघेही डॉक्टर कामावर रुजू झाले आहेत. तसेच आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर, माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी भरती प्रक्रियेत सावंतवाडीसाठी कायमस्वरूपी फिजिशियन उपलब्ध होईल असे आश्वस्त केले होते. तसेच वाढीव एक सुरक्षा रक्षक व एक परिचारिका ही पदे तातडीनं भरली आहेत. त्यामुळे शासनाच्या आवाहनानंतर सामाजिक बांधिलकी व युवा रक्तदाता संघटनेकडून एक मे रोजी होणारे आंदोलन तूर्त स्थगित करण्यात आलं होतं. सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात फिजिशियन, न्यूरोलॉजिस्ट व हृदयरोग तज्ज्ञ मिळावा अशी मागणी संघटनांची होती. दरम्यान तात्पुरत्या स्वरूपामध्ये फिजिशियन ऑन कॉल पद्धतीनं डॉक्टर चितारी व डॉक्टर अंबापूरकर यांना नियुक्ती आदेश देण्यात आले असून ते कामावर रुजू झाले आहेत. त्यामुळे रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर ज्ञानेश्वर ऐवळे यांनी त्यांचं उपजिल्हा रुग्णालयात स्वागत केलं.
तर आणलं म्हणजे कोणी तर म्हणजे सामाजिक संघटनेचं ते कामच आहे शेवटी. कोण लक्ष देत नसेल त्यावेळेला सामाजिक संघटना पुढे येतात. आम्ही नेहमी बघतो म्हणजे की माग कालच मी उदाहरण दिलं होतं, आमच्याकडे डिलिव्हरीला पेशंट आला आणि रक्ताची गरज आहे म्हटलं तर दहा लोक बरोबर असले त्यातले सगळेच निघून जातात, शेवटी राहतो मग हा माणूस. आम्ही त्यांना फोन करतो तर ते काहीतरी व्यवस्था करतात म्हणजे आमच्यासाठी. मग तो निगेटिव्ह ग्रुप असू दे किंवा कुठलाही दुर्मिळ बॉम्बे ग्रुप असलं तरी पण ते करतात म्हणजे त्यांच्याबरोबर. तर मी या दोन्ही संघटनेचा आभार मानतो. तसंच या दोन्ही डॉक्टरांनी पण दिलेली साथ ऐकून त्यांनी जो प्रतिसाद दिला त्यांचाही मी आभार मानतो. आणि अशीच आपण सर्व सर्वांनी मिळून हॉस्पिटलची सेवा चांगल्या प्रकारे कार्यरत ठेवू अशी मी ग्वाही देतो.